नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांची. नागपूर लाल कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 725 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 900, सरासरी 825 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कमीत कमी 200, जास्तीत जास्त 800, सरासरी 600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 900, जास्तीत जास्त 900, सरासरी 900 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 400, सरासरी 350 रुपये क्विंटल. पुणे खडकी कमीत कमी 200, जास्तीत जास्त 600, सरासरी 400 रुपये क्विंटल. औरंगाबाद कमीत कमी 200, जास्तीत जास्त 550, सरासरी 375 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1200, सरासरी 900 रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 900, सरासरी 900 रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 900, सरासरी 670 रुपये क्विंटल. पंढरपूर लाल कांदा कमीत कमी 50, जास्तीत जास्त 700, सरासरी 300 रुपये क्विंटल. अमळनेर कमीत कमी 200, जास्तीत जास्त 600, सरासरी 400 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे कांदा बाजारभाव आहेत. राहिलेले बाजारभाव पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल.